रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील विंचूर कांदा व्यापारी असोसिएशन पुरस्कृत खाजगी बाजार पहिल्या सत्रामध्ये झालेले कांदा लिलावाचे भाव, तसेच निफाड येथील भाव, त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यातील नगर, वांबोरी व घोडेगाव येथील आजच्या कांदा आवकेची भावाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो आपण सुरुवात करूयात विंचूर येथील खाजगी कांदा मार्केटच्या भावापासून. मित्रांनो विंचूर येथील खाजगी कांदा मार्केटमध्ये आज दोनशे तेरा वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विंचूर येथील खाजगी बाजार समितीमध्ये आज कांद्याला बाजारभाव निघालेला आहेत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार निफाड येथे आज कांद्याचे दोनशे बहात्तर वाहन हे आले होते. मित्रांनो कांदे सरासरी चार हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात चोपडा सरासरी दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नगर येथे आज आवक कमी होती, अडोतीस हजार चौऱ्याहत्तर कांदा गोण्यांची आवक आज नगर येथे आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार नऊशे रुपयापासून चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहेत. तर नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार दोनशे ते तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे एक हजार पाचशे ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे कांदे विकले आहेत. तर जास्तीत जास्त पाच कांदा गोण्यांना चार हजार सातशे रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघालेला आहे. तर मित्रांनो नगर येथे आज चारशे ते पाचशे रुपयांची क्विंटल मागे बाजारभावामध्ये सुधारणा झालेली आहे. तर वांबोरी येथे तीन हजार सत्तेचाळीस कांदा गोण्यांची आवक आज आली होती. नंबर एक प्रतीच्या दोन हजार तीनशे अठ्याहत्तर गोण्या तीन हजार पाचशे पाच रुपयापासून चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. नंबर दोन प्रतीच्या चारशे बेचाळीस गोण्या दोन हजार पाच रुपयापासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. नंबर तीन प्रतीच्या दोनशे सत्तावीस गोण्या पाचशे रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. गोल्टी दोन हजार पाचशे ते तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज वांबोरी येथे विकली आहे. तर मित्रांनो घोडेगाव येथे आज एकवीस हजार नऊशे सत्तावन्न कांदा गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीचे कांदे चार हजार शंभर रुपयापासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर दोन प्रतीचे मोठे साईज कांदे तीन हजार नऊशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे मीडियम मोठा माल तीन हजार सातशे तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी तीन हजार दोनशे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. गोल्टा तीन हजार पाचशे तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जोड कांदा व बदला माल व कलर कमी वाला माल हा एक हजार रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त विकला. तर अपवादात्मक भाव काही गोण्यांचे चार हजार तीनशे रुपयापासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त आज घोडेगाव येथे कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.